C C M P course आणि परवाचं झालेलं होमिओपॅथिक डॉक्टरांचं आंदोलन, या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही ठरवलं की आम्ही खेड्यापाड्यामधील होमिओपॅथिक डॉक्टरांना भेटू, तिथल्या रुग्णांना पण भेटू.
हा,
मग इथल्या इथं कोणत्या कोणत्या आजाराचे उपचार होतात मग कसं?
आपले चिल्लर इथं हो ताप, आपले बारके चिल्लर, आपलं सर्दी खोकला पडस त्याचे उपचार होते आपले.
हां, तुमच्या गावात तीन डॉक्टर आहेत म्हणतात, तर तीन डॉक्टरचे शिक्षण काय काय झालेलं आहे?
हं, आहेत. आता दोन आहेत बी एच एम एस, तिसऱ्याचं काही सांगता येणार नाही.
हां, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी ते उपचार करतात?
ते असे कंबर, खोकला, ताप असे.
हां, आणि बाकी जर दुसरं काही मोठं दुखलं तर मग
हं. मग इथं बी एम बी एस कोणीच नाही.
त्यांची फीस वगैरे किती असते?
त्यांची त्यांची आकारणी सत्तर रुपये असते.
अच्छा, सत्तर रुपयामध्ये एखाद्या छोट्या मोठ्या आजाराचे उपचार होऊन जातात
हो, इंजेक्शन गोळ्या सगळं देऊन टाकते सत्तर रुपये, फीस नाही, फीस नाही जास्त घेत.
सत्तर रुपयामध्ये.
तिथं नुसते तीनशे रुपये द्यायला लागत आहेत बे Beed ला तुमचे आहेत. मी आता त्या दवाखान्यात गेलतो, दोन मिनिटं करता नुसते तपासलं सुद्धा नाही, नुसते तीनशे रुपये फीस घेतले. काय दुखते पुसलं, गोळ्या दिल्या, जा घरी.
तुमच्या गावातले डॉक्टर तपासणी फीस वगैरे असं काही वेगळे घेत नाही?
नाही नाही,
एकच फीस असते सत्तर रुपये.
आधी पैसे सुद्धा मागत नाहीत सर.
हां,
तुमचं काय दुखतंय फक्त झाल्यानंतर गोळ्या फिळ्या दाखल्याच्या नंतरच द्या पैसे. असले तरी एखाद्याला पैसे नसले तरी बी रोज संबंध असल्यामुळे ते खेड्यापाडीत लोक असतात, दुसऱ्या पारीस पैसे देऊ म्हणले तरी थांबतात ते, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
माझ्याबरोबर मादळमोहीचे डॉक्टर हरकुट आहेत.
नमस्कार. एकोणतीस वर्ष झाले मादळमोहीमध्ये प्रॅक्टिस चालू आहे.
सर, आपण तो सी सी एम पीचा कोर्स केलाय का?
केला सर. मी दोन हजार अठरामध्ये शासनाने नियम लागू केले त्यावेळेसपासून आम्ही सेकंड बॅचमध्ये आम्ही सी सी एम पीचा कोर्स केला. फार्माकोलॉजी विषय हा शिकलो होतो.
महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ, त्या विद्यापीठाच्या अखत्यारीत शासकीय आणि निमशासकीय महाविद्यालयामध्ये हा कोर्स झाला. तुम्हाला तिथे शिकवणारा स्टाफ कोण होता?
M B B S staff होता, एम डी पी जी जे यू जीच्या मुलांना शिकवतात ते आम्हाला शिकवतात.
म्हणजे म्हणजे परीक्षेचा पॅटर्न कसा होता नेमका?
यू जी पॅटर्न होता.
अच्छा,
हां, पूर्ण एक वर्षाचा कोर्स होता.
तुम्ही म्हणता एक वर्षाचा कोर्स आणि मध्ये विधान सभेमध्ये सहा महिन्याचा कोर्स असं पण म्हणलं गेलं.
नाही नाही, एक वर्ष आमच्याकडे पूर्ण total academic year June to मेपर्यंत कोर्स होता.
आता नेमकं हे जे कालचं आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर ते एक दिवसात स्थगित पण झालं,
हा सगळा शासनाचा म्हणजे हे घोळ आहे. त्यांना म्हणजे कुठलाही कुणालाही I am एला किंवा होमिओपॅथ डॉक्टरांना दोघांनाही म्हणजे त्यांचा संघर्ष चालू आहे दोघांबरोबर.
शासनाकडनं तुमची अपेक्षा काय?
नाही, आम्हाला सुरळीत प्रॅक्टिस करून द्यावा, जेणेकरून खेड्यापाड्यातील जनतेला आमच्यासारख्या बी एच एम एस होतकरू डॉक्टर लोकांकडून लाभ होईल. प्रत्येकच पेशंटला शहरात जाणं शक्यच नाही आहे आणि प्रत्येक पेशंट शहरात गेला की पहिले त्याची लॅब करणार, इन्व्हेस्टिगेशन करणार आणि मगच ट्रीटमेंट. खेड्यापाड्यातला डॉक्टर डायरेक्ट ट्रीटमेंट करतो, पेशंटचा हित जास्त बघतो, स्वतःचं हित कमी बघतो आणि त्याच्यातच स्वतःला इन्व्हॉल्व करून डे नाईट प्रॅक्टिस करतो. सर, कसं आहे म्हणजे ॲलोपॅथीमध्ये कंपाऊंडर पण प्रिस्क्रिप्शन देतो, आशाताई पण प्रिस्क्रिप्शन देतात, एम पी डब्ल्यू पण प्रिस्क्रिप्शन देतो. आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रात इतकं मोठं बोगस डॉक्टरांचं जाळं आहे. अगोदर सरकारने त्यांचं जाळं पूर्ण हे करून घ्यावं आणि त्याच्यानंतरच होमिओपॅथीच्या पाठीमागं लागावा. इतके म्हणजे मोजण्या न इतके डॉक्टर लोक, होम बोगस डॉक्टर लोक आहे जे की इथं सरळ ॲलोपॅथी करतात, विनाकारण पेशंटच्या जीवाशी खेळतात.
हे सरळ ॲलोपॅथीचे औषध
मग आम्ही तर पाच साडेपाच वर्ष डिग्री घेतली, अनाटॉमी, फिजिओलॉजी, फार्माकोलॉजी हे पूर्ण विषय शिकलो.
डॉक्टर हरकोट साहेबांचे विशेष एक होमिओपॅथिक होमिओपॅथीचे ॲलोपॅथी प्रॅक्टिस करणारे एक डॉक्टर पाडळशिंगी गावामध्ये आहेत. कोणाला कोणती परमिशन कधी मिळणार आहे हे महत्त्वाचं नाही, पण जनसामान्याचा ज्यावेळेस आरोग्य प्रश्न येतो त्यावेळेस त्याला तातडीची मदत लागते, ती मदत करणारा माणूस हा त्या रुग्णासाठी देव असतो. डॉक्टर जाधव यांना आपण बोलायला येतो की नेमकं त्यांची खेड्यातली प्रॅक्टिस कशी आहे.
खेड्यातली प्रॅक्टिस चांगली आहे सर आणि आपण कमी पैशामध्ये लोकांना चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतो. खेड्यामध्ये त्यांना प्रथमोपचार म्हणजे कसं, एखादा लागलेला असलं किंवा थोडंसं ताप वगैरे येत असला, आपण प्रथम उपचारमधून गोळ्या वगैरे देतो आणि त्याच्यामधून ते बऱ्यापैकी फरक पडल्यानंतर त्यांना पुढे जायची गरज लागतच नाही.
नाही, मग असे काही क्रिटिकल पेशंट आहेत त्यांना आपण रेफर पण करता?
हा, रेफर पण करतो ना सर, पण जास्त जर जास्त क्रिटिकल असतील आणि ज्यांना गरज आहे अशाच पेशंटना आपण पुढे रेफर करतो. आता खेड्यातले लोक कसं शेतामध्ये काम करतात वगैरे, मग त्याच्यात थोडाफार आजार असतो, त्याच्यात आपण इथंच त्यांना ट्रीटमेंट करतो.
बरं, हे सध्या जे सोळा तारखेचं तुमचं आंदोलन,
आता हे आंदोलन जे आहे आपल्याला ते ccmp ची परमिशन म्हणतात, ते आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण या लोकांत जर आपले दवाखाने जर बंद जर झाले तर दवाखाने बंद झाल्यानंतर या लोकांची हेळसांड होणारच आहे ना, आणि हे एम बी बी एस पर्यंत जाऊ शकत नाहीत, तिथं हे पुरू शकत नाहीत, पैशाने पुरू शकत नाहीत.
खेड्यापाड्यामध्ये किती टक्के M B B S doctor practice करतात?
तशी टक्केवारी नाही सांगतायत, पण आता आपल्या सर्कलमध्ये पाडळशिंगी सर्कलमध्ये तर M B B S doctor नाहीच आहे. आपल्याला डायरेक्ट बीडलाच जावं लागतं M B B S doctor म्हणून, म्हणजे एमर्जन्सी सुविधासाठी बीडलाच जावं लागतं, कारण इकडे कोणी M B B S doctor नाहीतच. आता आपल्याकडे पेशंट येतोय, त्यांना रात्री बेरात्री गरज पडली तर उठावंच लागतं ना.
एक
आपल्याला परवानगी पाहिजेच ना सर. पर जर आपल्याला परवानगीच नाही तर मग आपण यांची ट्रीटमेंट कशी करणार? आशा वर्करला भेटते आणि आपल्याला नाही म्हणल्यानंतर आपण कसं करणार ना. होमिओपॅथी औषध पण आहेत माझ्याकडे भरपूर, होमिओपॅथी पण देतो.
मी डॉक्टर तौर मादळमुईला प्रॅक्टिस करतोय. बी एच एम एस हे बॅचलर डिग्री आहे, जी की साडेपाच वर्षाची डिग्री आहे आणि त्याच्यामध्ये जे बुक्स असतात, बुक्स सगळे सारखे आहेत. राहिला प्रश्न एका बुक्सचा फार्मॅकॉलॉजी ड्रगचा, जेणे की तो आमच्याकडे होमिओपॅथी असल्यामुळे आम्हाला एच एम एम असायचं, जे मग याच्यामुळे तुम्हाला होमिओपॅथीचे नॉलेज आहे, ॲलोपॅथीचं नाही.
असं त्यांचं म्हणणं होतं I am एचं. वर्षाचा C C M P crash course म्हणून एक केला आणि तो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच त्यांनी त्याची मान्यता दिली की तिथेच जाऊन तुम्ही तो करायचा. का करायचा तिथे? तर तिथे तुम्हाला प्रॅक्टिस होण्याकरता भरपूर सारे पेशंट्स पण मिळणार ॲलोपॅथीचे आणि त्यानंतर त्यांना शिकवण्यासाठी, म्हणजे आम्हाला शिकवण्यासाठी पण कोण असणार की खूप डीन लोक त्या ठिकाणी जे आहे, खूप वर्षे त्यांची प्रॅक्टिस आहे ॲलोपॅथीमध्ये, असे गोल्ड मेडलिस्ट लोक आम्हाला शिकवायला होते. आणि परीक्षेचं शेड्यूलसुद्धा शिकवण्याची पद्धत त्यांची ॲलोपॅथीचीच होती. आम्हाला पूर्ण त्यांनी त्याचं नॉलेज दिलं आहे.
सी सी एम पीच्या अगोदर जे तुम्ही ॲलोपॅथी शिकलात ते कोणाकडनं?
हां, ॲलोपॅथी जे आम्ही बी एच एम एस म्हणजे मी सुद्धा स्वतः ज्यावेळेस माझं प्रॅक्टिस इथलं जे आहे B H M S course पूर्ण झाल्यानंतर मी आर एम ओशिप म्हणून मी लोणावळ्याला, पुण्याला, मुंबईला अशा ठिकाणी जी केली, तर त्या ठिकाणी आम्हाला शिकवणारे कोण होते? हे सगळे M B B S medical officer किंवा <clears throat> degree असलेले सगळेच डॉक्टर होते. त्या
दुसऱ्या पॅथीच्या लोकांना आर एम ओच ठेवता येत नाही, अशी सगळीकडे आर एम ओ असतील.
हा, याच्यासाठी मी एक बोलू इच्छितो. याच्यात असं म्हणता येईल किंवा तुझं माझं जमेना, तुझ्या विना करमेना. B H M S doctor <clears throat> त्यांना चालतात, पण कुठे चालतात? वर्क करण्यासाठी, हॉस्पिटलमध्ये वर्क करण्यासाठी. त्या
दवाखान्यात आर एम ओशिप केली म्हणजे तुम्ही दोन चार वर्ष, एक दोन वर्ष त्या दवाखान्यात राहिला, मग रात्रीचे पेशंट, आयसीयू वगैरे सगळं तुम्ही बघायचे.
हो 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 सर्व पाहिलं जातं. प्रायमरी तुम्ही म्हणजे त्यांनीच आम्हाला सांगितलेलं असतं की तुम्ही पहिले पेशंट पाहून घ्या. त्या पेशंटला तुम्ही पाहिल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की मला बोलवण्यासारखं आहे तरच तुम्ही आम्हाला कॉल करा, हे त्यांचे वाक्य आहे, <clears throat> त्यांनीच ठरवलं.
बरं, आता या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, सरकारकडनं नेमकी तुमची अपेक्षा काय?
सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे की ज्यावेळेस सरकार अडचणीत येतं, ज्यावेळेस सरकार अडचणीत येतं त्यावेळेस ते आम्हाला मान्यता देतात. म्हणजे याचं उदाहरण आहे एक कोरोना, आत्ता मधल्या काळामध्ये जे कोरोना झाला होता की ती अशी भयानक परिस्थिती झाली होती आणि याच्यामध्ये सगळ्यात फेस केलेले आम्ही लोक आहोत जनरल प्रॅक्टिशनर. आम्हाला ज्यावेळेस त्यांची टीम म्हणजे I am एचे लोक ज्यावेळेस कमी पडले त्या लोकांना ट्रीट करण्यासाठी, मग त्या हॉस्पिटलला आम्हाला इन्व्हाइट केले. स्वतः मी सुद्धा ड्युटी केलेली आहे. मी गेवराई या ठिकाणी, उपजिल्हा रुग्णालय गेवराई या ठिकाणी मी आठवड्याला तीन दिवस आमचे बी एच एम एस सहकारी काही आम्ही ड्युटी केले आहेत त्या ठिकाणी. मग त्यावेळेस तुम्हाला आम्ही जमलो का ते ट्रीटमेंट देण्यासाठी?
या गोष्टीचा विचार मात्र शासन दरबारी होणं जरुरी आहे. डॉक्टर,
ज्यावेळेस ज्यावेळेस असं काही घडतं, एखादी आपत येते पूर्ण राज्य सरकारवर, आपल्या पूर्ण भारतावरती की मराठवाड्यामध्ये, तर त्यावेळेस यांचाच नारा असतो, हम सब भाई भाई. म्हणजे ॲलोपॅथी ही होमिओपॅथीला भाई म्हणते. आता असं सांगते की तुमचं आमचं जमत नाही, तुम्ही एक वर्षात शिकू शकतात का ॲलोपॅथी? पण आम्ही ॲलोपॅथी जे वापरणार आहेत, आम्ही काय I C U नाही वापरणार. आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये, आमचं हॉस्पिटल आजही पाहिलं तर तुम्ही खेड्यागावामध्ये डे केअर सेंटर आहे. डे केअर म्हणजे प्रायमरी ट्रीटमेंट आहे. या ठिकाणी तुम्ही या, तुम्हाला काही मेडिसिन आणि आमच्याकडे असतातच काय, सर्दी, ताप, खोकला, जुलाब, उलटी. आम्ही हायपरटेन्शन जर एखादं पेशंट जर आम्हाला सापडलं तर आम्ही त्यांना तुमच्याकडेच पाठवतो.
अच्छा,
आम्ही काय देणार ना त्याला? आम्ही काय मागणी आहे आमची, सी सी एम पी जो कोर्स केला ना, याचं काय आहे की खेड्यापाड्यामध्ये आता समज एक पेशंट समोर आहे, आता यांना सर्दी ताप खोकला आहे, ही ट्रीटमेंट आम्ही पण देऊ शकतो ना.
हां,
का देतो शकतो? तर तुम्ही दिलेला कोर्स आहे, आम्ही तो पूर्ण केला आहे. आणि सर्दी ताप खोकल्यासाठी ह्या ग्रामीण भागातल्या व्यक्तीनं त्या पेशंटला घेऊन काम मोडून दोन तास जाण्या येण्याची, तिथे गेल्यानंतर त्यांनी सर्दी त्यांची फीस आमच्यापेक्षा डेफिनेटली जास्तच आहे.
धन्यवाद डॉक्टर तौर, आपण खूप छान बोललात. आणि सर्वाचा जो मोर्चा झाला एक दिवसाचा, तुम्हाला काय वाटतंय शासनाच्या डोक्यात काय चाललंय?
शासनाच्या डोक्यात काय चाललंय माहीत नाही, पण अ, आम्ही संभ्रमात आहोत.
ccmp ला तुम्हाला खर्च किती लागतो, नेमकी त्याची प्रक्रिया काय आहे?
सर, ccmp ला पन्नास हजार रुपये ॲडमिशन फीस आहे. शिवाय अ, जे एक्झाम फीस आहे सर, ती आजपर्यंत कधी एवढी भरली नाही तेवढी पंचवीस हजार रुपये. म्हणजे ऐकतोय मी, स- माझे जे आधीचे जे ccmp झालेले लोक आहेत त्यांच्याकडून ऐकतोय की पंचवीस हजार रुपये सर फीस भरावं लागते, एक्झाम फीस. गेल्या दहा वर्षापासून ccmp सुरू आहे. तर सर, जर हे क्लिअरच नव्हतं तर मग ccmp course आणला कशासाठी? हं? आणि त्यात एवढं मोठे म्हणजे उलाढाल झाली, आर्थिक उलाढाल म्हणा किंवा आमचं जे नुकसान झालंय आमच्या, म्हणजे मी करतोय तसे इतरांनीही प्रॉपर एम बी बी एसच्या कॉलेजमध्ये जाऊन तिथे आम्ही लेक्चर्स करतोय, जे की आम्ही पंधरा पंधरा वीस वीस वर्षांपासून प्रॅक्टिस करतोय, असे सुद्धा विद्यार्थी तिथे जाऊन लेक्चर्स करतायत. अ, त्यांचं प्रॅक्टिकल आहे, आम्हाला गायनॅकचं आहे, व परत आमच्या साठी सर सर्जरी आहे, ई एन टी आहे, पेडियाट्रिक पण आहे त्यात.
तर एक प्रश्न विचारतो, हे तर हे तर तुमच्या होमिओपॅथीचे जे काही डॉक्टर बोलतायत सगळे हे बोलतायत, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
तर ह्या सगळे नॉलेज सर देत आहेत ना आम्हाला ते.
दोन हजार सोळाचा जो कोर्टाचा निकाल आहे त्याच्याबद्दल विद्यापीठाने तुम्हाला सांगितलंय?
हो, आता मागे लेक्चर चालू होतं त्यावेळेस आले होते ते. ते बोलले हे कोर्स करायला लागले म्हणजे तुम्हाला काही म्हणजे कोर्टाच्या अधीन राहून हे सगळं क- करून घेतोय म्हणून muhs त्यांनी लेटर वाचून दाखवलं आम्हाला.
अच्छा
इथं थोडं गरीब एरिया असतो, खेड्या खेड्यापाड्यात ते M B B S doctor practice नाही करू शकत.
अच्छा, तुमच्या गावात किती एम बी बी एस आहे?
इथं एक नाही, इथं एक नाही.
एकही एम बी बी एस नाही.
हां हां. आणि आमचं कसं असतं, गरीब लोक असतात खेड्यातले, समजा पन्नास रुपये फीस घ्यायची आणि थोडं चार चार वगैरे गोळ्या आपण तीन दिवसाचा डोस देतो, म्हणजे दोनशे दोनशे दोन अडीचशे रुपये जिकडे तिकडे होतं.
सर, माझं नाव डॉक्टर प्रदीप अर्जुन वाघमारे.
अच्छा, नेमके याच्या सध्या हालचाली चालू आहेत. शासनाने परवाचा जो मोर्चा आहे हा फक्त वेळ काढूपणा केला का त्या गोष्टीला, का काहीतरी होईल कॉन्क्रीट?
सर, मला असं वाटतं कुठेतरी सी एम साहेब याबद्दल एक पॉझिटिव्ह निर्णय घेतील असं मला आशा आहे आणि त्यांच्यावर विश्वास पण आहे. कारण ज्या अर्थी त्यांनी आठ दिवसाचा टाईम मागवलेला आहे त्या अर्थी काहीतरी ती पॉझिटिव्ह रिझल्ट देतील असं वाटतं.
ॲलोपॅथिक डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की तुम्ही होमिओपॅथी शिक्षण घेतलंय त्याच्यामुळे तुम्ही होमिओपॅथी करायला पाहिजे, बरोबर?
हो
तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही तो ccmp नावाचा कोर्स केलाय त्याच्यानुसार तुम्हाला अधिकार आहे. नेमकं कसं ठरवायचं याच्याबद्दल?
सर, ॲक्च्युली जर खरं सांगायचं म्हटलं तर फर्स्ट इयर ते लास्ट इयर होमिओपॅथी आणि ॲलोपॅथीमध्ये डिफरन्स म्हणू शकत नाही आपण. फर्स्ट इयरपासून लास्ट इयरपर्यंत जसे ॲलोपॅथीचे सब्जेक्ट आहेत, एम बी बी एस लोक जे म्हणजे डॉक्टर्स जे शिकतात तेच सब्जेक्ट आम्हाला आहे. जेवढे एम बी बी एसचे सब्जेक्ट आहेत तेवढे आम्ही करतोच ना, त्यामध्ये नॉलेज आहे. सगळं सगळा अभ्यास असताना मग त्या गोष्टीमध्ये विरोध नाही करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि आज होमिओपॅथीचा जर विचार केला सर, तर गावखेड्यामध्ये homeopathic doctors, B H M S डॉक्टरशिवाय पर्याय नाही अजूनही. आज ह्या गावात पकडा सर, आज ह्या गाव जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, पण एकही M B B S doctor इकडे नाही आहे. मग इथे काय, इथे ह्यावेळी आमच्यासारखे होमिओपॅथिक डॉक्टर्स असू द्या किंवा आयुर्वेदिक डॉक्टर्स असू द्या, यांची गरज इथे लागते. एखादा एम आयचा पेशंट आला, आम्ही आम्ही म्हणत नाही की आम्ही पूर्ण ट्रीटमेंट त्याच्यामध्ये अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी वगैरे करू, त्याच्याबद्दल नाही, पण बेसिक एक डायग्नोसिस ठीक आहे बाबा, आम्ही सिम्पटम्सवरून त्याला डायग्नोसिस करून प्राथमिक उपचार करून त्याला आम्ही पुढे शिफ्ट करू शकतो ना, इथपर्यंत नॉलेज.
म्हणजे त्याचा जीव वाचवता तुम्ही.
हा त्याचा जीव वाचल, आमचं ध्येय काय, त्याचा जीव वाचल. जे जर ब्रॉड डेथ तो होत असेल त्याच्यापेक्षा आम्ही त्याला काहीतरी पुढचा सल्ला देऊ शकतो बाबा.
आपण डॉक्टरांच्या बोलक्या प्रतिक्रिया ऐकल्या, त्यांनी त्यांचे मतं परखड मांडले. आपण आणखीन दुसऱ्या गावाला पण भेटणार आहोत. आम्ही असंख्य लोकांना पण भेटलो, पण त्यांचं पण मत तेच आहे की आमच्या गावातला डॉक्टर आमच्यासाठी खूप चांगला आहे.